वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ नीलमनगर येथील कलबल फंक्शन हॉलमध्ये झालेल्या जनसन्मान सभेला हजारो महिलांसह नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. हद्दवाढ भागातील नागरिकांच्या समस्या, विशेषतः पाणी, ड्रेनेज, रस्ते, वीज पुरवठा या मूलभूत सुविधांच्या अभावाबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली. यावेळी महिलांची संख्या ही वाखाणण्याजोगी होती. परिसरातील समस्यांना कंटाळून हा जनसमुदाय उपस्थित असल्याचं यावेळी अनेकांनी सांगितलं. निधी आणण्याच्या केवळ दाव्यांवर समाधान मानणाऱ्या नगरसेवक आणि आमदारांनी आतापर्यंत जनतेच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं असल्याचा आरोप नागरिकांनी केला. दरम्यान उमेदवार संतोष पवार म्हणाले की प्रस्थापित राजकारण्यांच्या स्वार्थी राजकारणाला बाजूला सारण्याची वेळ आली आहे. तालुक्याच्या विकासासाठी यंदा परिवर्तन घडवा.
आणि इथून 5 वर्ष पुढे कोण काय करणार आहे तेच सांगतोय की तुम्ही हे विचारा. तुम्ही जोपर्यंत विचारायचं थांबणार नाही तोपर्यंत ही लोक तुमच्याशी असेच वागणार. या मतदारसंघामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुमच्या एरियामध्ये काल मावशीने दाखवलं मला, गटर झालेले आहेत, गटरात पाणी सोडून देत नाही, गटरीचं पाणी सोडून देत नाही, प्यायचं पाण्याची व्यवस्था नाही, डुकरं अक्षरशः तुमच्या घरात जाऊन चावतात. एका मावशीच्या घरात ते लिंगायत समाजाच्या बिचाऱ्या त्यांच्या घरासमोरचं पाणी ती राहतात कशी मावशी, हा मला मोठा प्रश्न पडला. काय त्याच्यामुळं तुम्हाला हात जोडून विनंती आहे, यावेळेस सत्ता बदल झाली नाही तर सोलापूरची जनता दगड पायावर मारून घेत नाही तर डोक्यावर मारून घेईल. त्यामुळे तुमचा मतदान ह्यावेळेस चुकला नाही पाहिजे.
तसंच या सभेला संतोष पवार यांच्या सौभाग्यवती प्रिया संतोष पवार यांचीही उपस्थिती होती. महिलांच्या दैनंदिन जीवनातील समस्या जाणून घेऊन त्यांना आश्वासित करून सोबत राहण्याविषयीचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तसंच मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, महिला आदींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.